Good morning, student. Okay, ठीक आहे. आज पण दोन वर्ग एकत्र आहेत आणि काल तुम्हाला मी काहीतरी उपक्रम करायला सांगितला होता. आपण वेदिकाला काय केलं होतं? उपक्रम करायला सांगितला होता पिस्ताच्या टरफलांपासून. वेदिका, आणलेस का तयार करून तू? दाखव बर, चल. अरे वा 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 वा, मस्तच की. छान तयार केले बघा वेदिकाने. छान झाड काढले आणि त्याच्यावरती हे काय केलेलं आहे तू? चिमण्या काढलेल्या आहेत. कशा तयार केल्या चिमण्या?
पिस्ताच्या टरफलांपासून.
पिस्ताच्या टरफल्यांपासून छान चिमण्या तयार केल्या आहेत बघा. किती छान आहे रे क्रिएटिव्हिटी. दिसते का सगळ्यांना? वेदिका, तुझं खूप खूप अभिनंदन. किती छान तयार केलेस हे तू. मस्त, टाळ्या वाजवा तिच्यासाठी. छान छान. आता हे काय करणार आहेत आपण? मस्तपैकी वर्गात लावूया आपल्या, हो की नाही? आवडलं सगळ्यांना? चला, अजून एकदा क्लॅप your hands वेदिकासाठी आणि तिच्या छान कलाकृतीसाठी. टाळ्या वाजवा अजून एकदा. छान छान, मस्त.